आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
धाटाव एमआयडीसीमधील बारदेस्कर यांच्या एल्पे कंपनीमध्ये गॅस लाईन तुटून पसरले धुराचे लोट. रायगड जिल्ह्यातील धाटाव रोहा येथे 35 कंपन्यांपैकी 32 कंपन्या सद्यस्थितीत चालू आहेत. या कंपन्यांचे ओनर असोसिएशनचे अध्यक्ष बारदेशकर हे आहेत. यांच्या मालकीची एक कंपनी आहे एल्पे केमिकल्स. याच कंपनीमध्ये बुधवारी भयानक प्रकार घडला. मनुष्यघातक वायूच्या वाहिन्या तुटून मोठ्या प्रमाणात गॅसचा प्रसार संपूर्ण कंपनीसह परिसरात गेल्याने एक तांडव सुरू झाल्याचे दिसून आले. कंपनी व्यवस्थापनाचा इतका मोठा गलथान कारभार घटनास्थळी गेलेल्या नागरिकांना पाहायला मिळाला. एखादी घटना घडत असता तातडीने अलार्म देऊन नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो. तसेच कंपनीचे सर्व बंद गेट खुले करून कामगारांना मोकळा रस्ता देखील करून द्यायला पाहिजे होते. मात्र सर्व कंपन्यांचे अध्यक्षपद स्वीकारलेल्या बारदेशकर यांच्या मालकीच्या कंपनीमध्ये जीवघेणा प्रकार घडला असताना कोणताही अलार्म झाला नाही. तसेच कोणताही गेट खुला दिसला नाही. या भयानक प्रकाराने नागरिक कमालीचे हैराण झाले होते. परिसरातील नागरिकांनी गेटजवळ येऊन खडेबोल सुनावले तेव्हा कुठे कंपनीचा मेनगेट उघडण्यात आला. पोलीस यंत्रणेला नागरिकांनी घेराव घालून या प्रकाराबद्दल खेद व्यक्त करत निष्काळजीपणाचा झालेला कळस निदर्शनास आणून दिला. या कंपनीने अत्यावश्यक व्यवस्थेला देखील कळविले नाही, याबद्दलही पोलिसांच्या बोलण्यातून जाणवते. ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवून संपूर्ण कंपन्यांचे ओनर असोसिएशनचे अध्यक्ष बनवले अशा व्यक्तीने हलगर्जीपणाने कामगारांच्या जीवाशी खेळणे हा महाभयंकर प्रकार नागरिक सहन करणार नसल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. यावेळी नागरिकांच्या प्रसंगावधानातूनच कंपनीतील कामगारांना मोकळा श्वास घेता आला.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.